महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या ठाणे शहरात रिक्षा चालकांनी भूक हडताल सुरू केलाय. अनेक रिक्षाचालकांनी सांगितलं की कोविडपूर्वी RTOच्या नियमांचं उल्लंघन केल्यास 100 ते 200 रुपये दंड आकारला जायचा, परंतु आता तो वाढवून 1500 रुपये करण्यात आलाय. त्यामुळे रोज कमाई करून जीवननिर्वाह करणाऱ्या रिक्षाचालकांसमोर प्रश्न उभा ठाकलाय की दंड भरायचा की घरच्या गरजा पूर्ण कराव्या. रिक्षाचालकांनी सांगितलं की वागळेमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळल्यापासून अनेक विकास कामं झाली, अनेक रिक्षाचालकांना रोजगार उपलब्ध झाला, परंतु RTOनं गेल्या काही वर्षात सातत्यानं दंड 1500 रुपये वाढवून आकारल्यानं आमची मागणी आहे की तो कमी करून पूर्वीप्रमाणे 100 ते 200 रुपये करावा. रिक्षाचालकांनी प्रवाशांची माफी मागितली आहे. आमच्या स्ट्राईकमुळे प्रवाशांना जो नाहक त्रास सहन करावा लागतोय, कारण आमच्या या हडताळामुळे ठाणे शहरात रिक्षा चालत नाहीत. आम्हीही रोजची कमाई करणारे आहोत. एक दिवस प्रवासी म्हणून आमचं दुखणं समजून घ्या, असं ते म्हणालेत.
आहे. मी 10 वर्ष झाले रिक्षा चालवतो. आज संप करण्याचा असा आहे मेन मुद्दा की 1,500 रुपये फाईन, ही 1,500 रुपये फाईन हे पुष्कळ झाले रिक्षावाल्यांसाठी. तर रिक्षावाला कमवतो 700, 800, 900 रुपये. त्याच्यामध्ये तो आपलं घर भाडं भरणार, आपलं किराणा माल भरणार, मुलांचं शिक्षण आहे, गाडीचे फिटनेस, इन्शुरन्स, इतर समस्या आहे. तो बघणार का 1,500 रुपये फाईन भरणार? ही फाईन खूप अफाट होते. ही फाईन 100 ते 200 रुपये करण्यात यावी. आणि सगळे जेवढे फाईन मारलेले आहेत पोलिसांनी आमच्यावरती, सगळे मोबाईल मधून मारलेले आहेत. ते मोबाईल मधून बेकायदेशीर फाईन मारलेले आहेत. ऍक्च्युली त्यांना डिव्हाइस मशीन दिलेले आहेत प्रत्येक ट्रॅफिकवाल्यांकडे, पण ते ट्रॅफिकवाले डिव्हाइस मशीनचा वापर करत नाही, मोबाईलचा वापर करतात आणि एका जागेवरनं फोटो मारत नाही, चालता फिरता बाईक वरून सुद्धा फोटो मारत बसतात सगळीकडे. हे चुकीचं आहे, हे बेकायदेशीर आहे.
पण ट्रॅफिक पोलिसांच्या वतीने लोक अदालत चालवले जातात, त्याच्यामध्ये तुम्हाला 30 ते 40% हे फाईन असेल ते कमी करण्यात.
मी काय बोलतो, आम्ही फाईन भरायला तयार आहे, पण कुठल्या फाईन भरायला तयार आहे? डिव्हाइस मशीन मधून तुम्ही जर मारत असाल ते फाईन भरायला तयार आहे. मोबाईल मधून जर तुम्ही मारत असाल तर ते बेकायदेशीर फाईन आहे. यासाठी आमचा विरोध आहे. जो काय असेल फाईन तो 1,500 करू, 1,500 ठेवू नका. इथून पुढे आम्हाला ते 100-200 रुपये फाईन द्या. आम्ही तो 100-200 रुपये फाईन आम्ही जागेवर भरतो, जागेवर भरतो. आमची गाडी अडवा त्या जागेवरती. आमचा काय गुन्हा केला आम्ही, तो आम्हाला निदर्शनास आणून द्या, आणून द्या. जागेवरती गाडी उभी करा आणि आमच्याकडून 100-200 रुपये फाईन आहे ना, तो जागेवर आम्ही भरायला तयार आहे. पण 1500 रुपये मारू नका. 1500 रुपये मध्ये रिक्षावाला तेवढे कमवत नाही. 700-800 रुपये मध्ये त्याचं घर चालवतो तो. 700-800 रुपये मध्ये त्याचे भरपूर खर्च आहे, घरचा खर्च आहे, गाडीचे फिटनेस, इन्शुरन्स, भरपूर त्याला टेन्शन आहे. आणि पहिल्यासारखा धंदा राहिलेला नाहीये. आज 8-9 वर्ष झालेले परमिट, आज परमिट कंटिन्यू चालू आहे, त्याच्यावरती कोण बोलत नाहीये. मुंबईच्या गाड्या इथं ठाण्यामध्ये येऊन धंदा करतात, त्याच्यावरती पण कोण काय बोलत नाही. इतर भरपूर समस्या आहेत त्या. फक्त मुख्यमंत्र्यांना आमचं हेच निवेदन आहे, त्या लवकरात लवकर समस्या तुम्ही सोडवावं आणि ह्या लाडक्या रिक्षावाल्याकडे तुम्ही आवर्जून आमच्याकडे लक्ष द्यावं, हीच आमच्याकडे विनंती.